मकर संक्रांत हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्याच्या घटना साजऱ्या करण्यासाठी ओळखला जातो. हा सण दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे उत्तरायणाचा प्रारंभ होतो. याचा अर्थ दिवस मोठे होऊ लागतात आणि हा सण प्रकाश, ऊर्जेचा आणि नवीन सुरुवातींचं प्रतीक मानला जातो. भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्याच्या घटना साजरा करण्यासाठी ओळखला जातो. हा सण दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे उत्तरायणाचा प्रारंभ होतो. याचा अर्थ दिवस मोठे होऊ लागतात आणि हा सण प्रकाश, ऊर्जा आणि नवीन सुरुवातींचा प्रतीक मानला जातो. मकर संक्रांतीची मुळे प्राचीन हिंदू परंपरांमध्ये आढळतात. पौराणिक कथा सांगतात की या दिवशी भगवान सूर्यदेवाने आपल्या पुत्र शनीला भेट दिले होते, जो मकर राशीचा स्वामी आहे. त्यामुळे या दिवशी सूर्यपूजन आणि शनिपूजन करण्याची परंपरा आहे. याशिवाय महाभारतातही मकर संक्रांतीचा उल्लेख आहे. या दिवशी भीष्म पितामहांनी स्वर्गाच्या दिशेने प्रस्थान केले होते, कारण उत्तरायण हा मोक्ष प्राप्तीसाठी शुभ काळ मानला जातो. या सणाच्या साजरीकरणाच्या पद्धती भारतात प्रांतोप्रांती बदलतात. महाराष्ट्रात गोड गूळ आणि तीळ यांच्या लाडवांचे आदानप्रदान करून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणण्याची परंपरा आहे. गुजरातमध्ये पतंग उत्सव मोठ्या जल्लोषाने साजरा केला जातो, तर पंजाबमध्ये याच दिवशी लोहरी साजरी केली जाते. दक्षिण भारतात हा सण पोंगल या नावाने ओळखला जातो, ज्यात नवीन तांदळाच्या पिकाचं पूजन होतं. मकर संक्रांतीचा अर्थ केवळ धार्मिकच नाही, तर हा सण निसर्गाच्या बदलत्या ऋतूंशी जोडलेला आहे. तो कृतज्ञता, एकोपा आणि आनंदाचा संदेश देतो. हा सण प्रकाश, नवीन सुरुवात आणि सुसंवादाचे प्रतीक मानला जातो, जो भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा उत्सव आहे.